सेलू शहरातील राजस्थानी महिला मंडळाच्या वतीने शहरातील बालाजी मंदिरात अयोध्येतील श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर एकवीस व बावीस जानेवारी रोजी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सोमवार बावीस जानेवारी रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच दरम्यान रामचरित्र पठण करण्यात आले. आकर्षक रांगोळीने परिसर सजवण्यात आला होता. मंदिराच्या बाहेर भगव्या पताकाने सजावट करण्यात आली होती. मंदिर परिसरात दिव्याची रोषणाई करण्यात आली होती. राम जन्मभूमी अयोध्या येथे प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी रोजी झाल्यानंतर राजस्थानी महिला मंडळाच्या वतीने आनंद उत्सव साजरा करीत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. राजस्थानी महिला मंडळाद्वारा दोन दिवस संपन्न झालेल्या कार्यक्रमात पहिल्या दिवशी प्रभू श्रीरामाच्या सुंदर झाकी करून सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. बावीस जानेवारी रोजी श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्त संपूर्ण रामचरित पठण करण्यात आले होते. यानंतर सायंकाळी साडेपाच वाजता सेलू जिंतूर विधानसभा मतदार भाज मतदारसंघाच्या भाजपाच्या आमदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर दीपोत्सव करून आजचा दिवस चाललेल्या कार्यक्रमाची सांगता झाली. राजस्थानी महिला मंडळाच्या वतीने उपस्थित महिला भाविकांना नंतर प्रसादाचे वाटप करण्यात आले. राजस्थानी महिला मंडळाच्या अध्यक्षा कांचन बायती, सचिव पुष्पा तोष्णीवालसह महिला मंडळाच्या इतर पदाधिकाऱ्यासह समाजातील महिलांनी मोठा सहभाग घेतला होता.